नमस्कार, मी Shridhar यशवंतराव Kulkarni, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारसवाडा या ठिकाणी कार्यरत आहे. आज आमच्या शाळेमध्ये वर्ग मंत्रिमंडळाची निवडणूक आयोजित केली आहे. यासाठी विद्यार्थिनी आपले ओळखपत्र घेऊन मतदान करण्यासाठी रांगेत उभे आहेत. आपण या ठिकाणी नमुना मतपत्रिका पाहत आहोत आणि या नमुना मतपत्रिकेमध्ये मतपत्रिकेमध्ये चिन्ह वाटपसुद्धा विद्यार्थिनींना करण्यात आलेले आहेत. उमेदवारांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी काय करणार आहे हे सुद्धा मतदारांना सांगितलेले आहे. पवार आपण या ठिकाणी पाहत आहोत, जो की सर्व मतदारांना रांगेमध्ये आतमध्ये सोडत आहेत. त्याचबरोबर मतदान प्रक्रिया शांततेने चालू आहे. मतदान अधिकारी क्रमांक एक श्रीमती जाधव मॅडम या मतदाराची ओळख पटवत आहेत. त्यांच्याकडे
आनंदी कोल्हे बारा नंबर.
मतदारांची ओळख पटवण्यासाठी सचित्र मतदार यादी उपलब्ध असून सावंत सर क्रमांक दोन अधिकारी म्हणून कामकाज पाहत आहेत.
चला एक मुलगा चला.
मतदार रजिस्टरवर विद्यार्थिनीची सही घेऊन
मतदान झालं ना तर बाहेर जायचं.
तिला वोटर स्लिप देत आहेत. मतदान अधिकारी क्रमांक तीन श्री बोबलट सर मतदारांना मतदान करण्यासाठी जी काही निळी खूण करावी लागते डाव्या हाताच्या तर्जनीवर करत आहे आणि मतदारांना मतपत्रिका देत आहेत. या या ठिकाणी आपण मतपत्रिका पाहत आहोत आणि आता मतदान कक्षामध्ये जाऊन सदरील सदरील मतदार हा मतदान करत आहे. गोपनीयतेचा भंग होऊ नये म्हणून याची पुरेपूर काळजी या ठिकाणी सर्वजण घेत आहोत. प्रत्यक्ष मतदान चालू आहे आणि आता मतपत्रिका घेऊन सदरील मतदार हा मतदान केंद्राध्यक्षाच्या जवळ असलेल्या मतपेटीमध्ये सदरील मतपत्रिका या ठिकाणी टाकताना आपण पाहत आहोत. धन्यवाद.